घरफोडी करणारे चोरटे 12 तासांच्या आत निफाड पोलिसांच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 25 मेला पिंपळस रामाचे येथे घरफोडी करून 2,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना सखोल चौकशी आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर पुण्यातील आरोपी सागर दत्तात्रेय गरड, रोहिणी सागर गरड यांना आडगाव पंचकृष्ण लॉन्स समोरील बिल्डिंगमधून ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून 4,22,560 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आणि सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाने निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील, पोलीस हवालदार अनिल शेरेकर, कपालेश्वर ढिकले, भास्कर पवार, महिला पोलीस हवालदार पूनम शिंदे, पोलीस नाईक सांगळे, पोलीस शिपाई विनोद जाधव, धनंजय जाधव, राजेंद्र दरोडे, राजू मनोहर, पोलीस हवालदार रंगनाथ सानप आणि तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस हवालदार हेमंत गिलविले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.